ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा भाग तेरावा ओवी क्रमांक एक हजार एकशे ब्याण्णव ते एक हजार तीनशे पंधरा. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आज आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या तेराव्या भागाला सुरुवात करूया. त्रिविध कर्त्यांचे विवेचन बघून झाल्यानंतर आज आपण त्या कर्त्याला साह्यकारी असणाऱ्या बुद्धी व धृतीपैकी बुद्धीचे तीन प्रकार प्रथम बघणार आहोत. कोणत्याही प्राण्याला त्याच्या बुद्धीवरून मानले जाते किंवा कमी लेखले जाते. जसे हत्ती म्हटला की बुद्धिमत्ता हेच आपल्या मनात येते. या बुद्धीचे प्रकार सांगताना स्वामींनी अगदी काव्यात्म वर्णन केलेले आहे. अज्ञानाच्या गावामध्ये मोह पांघरून, संशयाचे दागिने घालून आत्मनिश्चयाचे मूर्तिमंत सौंदर्य बघण्यासाठी जणू आरसाच असणारी बुद्धी तीन रीतींनी धावत जाते. हे काव्यात्म वर्णन अगोदरच्या तीन प्रकारच्या कर्त्यांसाठी असावं असं वाटतं. अज्ञानाच्या गावात मोह पांघरून, संशयाचे दागिने घालून हे सर्व वर्णन राजस व तामस कर्त्याला लागू पडते. तर आत्मनिश्चयाचे मूर्तिमंत सौंदर्य हे वर्णन सात्विक कर्त्याला उचित वाटते. समोर दिसणारी वस्तू जशी असेल त्याप्रमाणे आरसा दाखवतो. बुद्धीसुद्धा त्याचप्रमाणे समोर येणाऱ्या पदार्थाचे वस्तुनिष्ठ वर्णन करते, म्हणून तिला आरशाची उपमा दिली आहे. सात्विक, राजस किंवा तामस बुद्धी प्राप्त होण्यासाठी अनुक्रमे उत्तम, मध्यम व कनिष्ठ हे तीन मार्ग सांगितले आहेत. विहित कर्माचे फळ सोडणे, काम्य किंवा निषिद्ध कर्माचे आचरण करणे हे तीन मार्ग जीवाला जन्म घेण्यासाठी कारण होऊन प्रपंचाचे भय जोडतात.
तरी बुद्धी धृती माझारी साचार बुद्धीचे प्रकार सांगू आधी. उत्तम मध्यम कनिष्ठ हे तीन मार्ग भवी जाण. यावयासी विहित सोडणे काम्य आचरणे निषिद्ध करणे कर्म येथे. प्राणियांसी पंथ त्रिविध हा होय जेणे जोडे भय प्रपंचाचे. अशा प्रकारे प्रस्तावना करून बुद्धीचे तीन प्रकार सांगायला स्वामींनी सुरुवात केली. केवळ तहान भागावी म्हणून करावं प्राशन जळ जैसे, तैसे नित्यकर्म करावे केवळ आत्मप्राप्ती फळ लक्षुनिया. त्यातही प्रथम येते ती सात्विक बुद्धी. तहान लागली तर पाणी प्यावं, त्याप्रमाणे ती सात्विक बुद्धी असावी. कारण कर्म करण्याची अपेक्षा नाहीये, पण नित्यकर्म मात्र घडतं. नित्यकर्माला फळ नाही हे आपण घोकलेले असतं. असं असताना या ठिकाणी मात्र नित्यकर्माला आत्मप्राप्तीचे फळ आहे असे का म्हटले असे वाटेल तुम्हाला. याविषयीचे विवेचन आपण अठराव्या अध्यायाच्या चौथ्या भागामध्ये बघितलेले आहे, म्हणून पुनरुक्ती न करता आपण पुढे जाऊया. इथे कर्म करण्याची कोणतीच अपेक्षा नसताना नित्यकर्म केले तर ठेवल्यासारखी मुक्ती मिळते असे सात्विक बुद्धीच्या माणसाला निश्चयाने वाटते. जणू काही नित्यकर्म करण्याच्या प्रवृत्तीनेच निवृत्तीच प्रकट झाली आहे असे तो मानतो. असे नित्यकर्म करावे की नाही असा संशय सुद्धा मनामध्ये येत नाही. मग ही नित्यकर्मे मोक्षफळ कसे मिळवून देतात हे काही उदाहरणांच्या साह्याने स्वामींनी समजावून दिले. ज्याप्रमाणे बुडणाऱ्याला नावेची अपेक्षा असते, तहानेने व्याकुळ झालेल्याला पाण्याची किंवा अंधाऱ्या विहिरीत पडलेल्याला सूर्यकिरणांची, त्याप्रमाणे सात्विक कर्त्याला फक्त नित्यकर्माची अपेक्षा आहे. यासाठी श्री स्वामींनी दिलेली काही उदाहरणे मुळातून वाचण्यासारखीच आहेत. ती अशी: पथ्यासवे दिव्य औषधी सेवोन लाभावे जीवन रोगियासी, मिळे मीना लागी जळाचा आश्रय तरी निसंशय जगे जैसा, तैसे निष्कामत्वे आचरिता कर्म होतोची सुगम मोक्षलाभ.
संपूर्ण शरणागती नसेल तर त्या सात्विक बुद्धीला निषिद्ध कर्माचे महाभय वाटते. त्याचं वर्णन असं केलेलं आहे. फुत्कारिता नाग धरवेना हाती मारवेना मिठी सप्तशुळा किंवा गुहे माझी जाववेना जैसे क्रूर व्याघ्रवसे जिये ठाई. निषिद्ध देखोन तैसे महाभय वाटे निसंशय बुद्धीसी ज्या. सात्विक बुद्धीच्या विवेचनाचा समारोप करताना श्री स्वामींनी तिला रत्नपारख्याची उपमा दिली आहे. रत्नपारखी जसा रत्न आणि दगड यातील रत्न बरोबर ओळखून घेतो, त्याप्रमाणे सात्विक बुद्धीकडून काम्य व निषिद्ध कर्मे घडतच नाहीत. देखोनी निषिद्ध बंधभययुक्त जाणे जी निवृत्त व्हावे कैसे. रत्नपारख्यासी जैसे असे ज्ञान खरे खोट रत्न पारखावया. प्रवृत्ती निवृत्ती द्वारा तैसे पार्था मापी जी सर्वथा कार्याकार्य. ऐसे कृत्याकृत्य जाणिते जी चोख बुद्धी ती सात्विक ऐसे जाण. सात्विक बुद्धी हा तर स्वामींचा स्वानुभव. त्यामुळे एका परीने सात्विक बुद्धीचे म्हणजे स्वतःच्या अनुभवाचे वर्णन करून नंतर स्वामींनी राजस बुद्धीचा विचार मांडला आहे. यामध्ये प्रमुख तीन उपमा दिसतात. बगळ्याची उपमा तो पांढऱ्या रंगाचा दिसतो म्हणून त्याचे कौतुक करण्यासाठी नाही, तर बगळ्याला ज्याप्रमाणे दूध आणि पाणी वेगळं करण्याची क्षमता नाही, त्याप्रमाणे करण्यास योग्य ते कार्य व करण्यास योग्य नसणारे ते अकार्य हे दोन्ही वेगळे करू न शकणारा मूर्ख अशी उपमा राजस बुद्धीला दिली आहे. दुसरी उपमा आहे आंधळ्याची. तो ज्याप्रमाणे दिवस व रात्र ओळखायला असमर्थ असतो, त्याप्रमाणे राजस बुद्धीला कार्य व अकार्य म्हणजे काय हे समजण्याची कुवत नसते. या दोन उपमांमध्ये असे दिसते की बगळ्याला मंदबुद्धीमुळे कळत नाही, तर आंधळ्याला जन्मजात वैगुण्यामुळे. तिसरे उदाहरण आहे भुंग्याचे. मंदबुद्धी व जन्मजात वैगुण्य हे दोन्ही दोष नसणाऱ्या भुंग्याचे उदाहरण स्वामींनी जाणीवपूर्वक दिले असावे.
फुलातला मध सहजपणे सेवन करणारा भुंगाच कठीण असे लाकूडही पोखरू शकतो, पण त्याला दोन्हीमधली विसंगती कळत नाही. त्याप्रमाणे राजस बुद्धीच्या माणसाला कार्य व अकार्य यातील अंतर कळत नाही. श्री स्वामींनी हेतू पुरस्सर या उपमा योजल्या असाव्यात असे वाटते. पहिल्या उपमेमध्ये बगड्याला मूर्ख म्हटले आहे. दृष्टी असणाऱ्या लोकांच्या सहवासात असल्यामुळे दिवस रात्र असतात हे आंधळ्या माणसाला माहीत असेल, परंतु ते बघण्याची कुवत त्याच्यामध्ये नाही. त्याला दिवस व रात्र माहिती आहेत, पण ज्ञान नाही. भुंगा मात्र दोन्ही गोष्टी करतो. अतिशय कोमल अशा फुलातल्या मधाचा तो फुलाला जराही धक्का न लावता आस्वाद घेतो. त्याच वेळी तो अत्यंत कठीण लाकूडही पोखरतो. पण आपल्याकडे असणाऱ्या या दोन्ही क्षमतांच्या बाबतीत तो अनभिज्ञ आहे. या तीन उपमांमुळे श्री स्वामींना सात्विक, राजस व तामस बुद्धीमध्ये सुद्धा उत्तम, मध्यम व कनिष्ठ असे भेद सुचवायचे आहेत का, असा प्रश्न पडतो. या राजस बुद्धीच्या विवेचनाची सांगता करताना एक सामान्य लक्षण म्हणून स्वामींनी असे म्हटले आहे की लग्नी सर्वांसीच देती आमंत्रण, न पाहता गुण उच्च नीच, तैसे कार्याकार्य कळे ना जियेस, बुद्धी ती राजस ऐसे जाण. यानंतर तामसी बुद्धीचा विचार येतो. तम म्हणजे अज्ञान, ज्ञानाच्या अगदी विपरीत. म्हणून त्याची सुरुवात करताना दिलेली उदाहरणं अशी आहेत की चोराला राजमार्ग हा सुद्धा आडमार्ग वाटतो. आडमार्गाने जायला सामान्य माणसाला भीती वाटते, कारण केव्हा कोण चोरटा येऊन घात करील सांगता येत नाही. पण राजमार्ग मात्र त्याला सुरक्षेचा वाटतो. या उलट चोराला राजरस्त्यावरून जायला भीती वाटते, कारण कोणीही पकडण्याची शक्यता असते. सामान्य माणसाला आडमार्गाने जाताना कोण केव्हा कसा त्रास देईल हे सांगता येत नाही. त्याप्रमाणे राजमार्गावर चोराला बघितल्यावर राजाचे अधिकारी त्याला लगेच पकडू शकतात, म्हणून चोराला राजमार्ग हा आडमार्ग वाटतो. नंतरचे उदाहरण निशाचरांचे आहे.
तस्कर आणि निशाचर हे दोन्ही शब्द सर्वसाधारणपणे एकाच अर्थाने वापरले जातात, पण स्वामींनी मात्र यातील भेद सांगितला आहे. तस्कर म्हणजे चोर. पूर्वीच्या काळी दिवसा उजेडी ते चोऱ्या करत नसत, रात्रीच करत, म्हणून त्यांनाही निशाचर म्हणजे रात्री हिंडणारे असे म्हटले जात असेल. पण तो रूढीने प्राप्त झालेला अर्थ आहे. म्हणून स्वामींनी निशाचर म्हणजे रात्री हिंडणारी भूते खेते हा अर्थ केला आहे. आजही ती दिवसा हिंडत असल्याचे ज्ञात नाही. चोर मात्र हिंडताना दिसतो, म्हणून निशाचर म्हणजे भूते खेते हा अर्थ अधिक योग्य वाटतो. दुसरे असे की तस्कर व निशाचर हे दोन्ही शब्द एकाच अर्थाचे असतील तर श्री स्वामींनी एकाच अर्थाचे दोन शब्द वापरून विषय स्पष्ट केला नसता, कारण शब्दांच्या बाबतीत श्री ज्ञानदेवांप्रमाणेच श्री स्वामी सुद्धा ऐश्वर्यवंत आहेत. या दुसऱ्या उपमेतील उजाडता दिन रात्र झाली ऐसे हे समजून घेण्यासारखे आहे. मनुष्यादी प्राणी दिवसा काम करून रात्री विश्रांती घेत असल्यामुळे रात्र झाली म्हणजे विश्रांती घेण्याची वेळ झाली हा अर्थ रूढीने प्राप्त होतो. त्याचप्रमाणे निशाचरांना दिवस उजाडला म्हणजे रात्र झाली याचा अर्थ आता विश्रांती घेण्याची वेळ झाली असे वाटेल. निशाचरांची कामे रात्री करण्याची असतात, म्हणून दिवस उगवला म्हणजे रात्र झाली असे वाटले तर त्यांची कामाची सुरुवात झाली असे मानावे लागेल व त्यात गैर काय असेही मनात येईल. पण बाहेरच्या जगामध्ये सूर्यप्रकाश असल्याने भूते खेते आपली कामेही करू शकत नाहीत. त्याप्रमाणे तामसी बुद्धी पूर्ण अज्ञानी असल्यामुळे योग्य कर्म तर करू शकत नाहीच, पण कर्म कसे करावे या बाबतीतही ती भ्रांत असते. अशा प्रकारे तस्कर व निशाचर असे दोन शब्द योजून त्या तामसी बुद्धीचे काळेपण मात्र आणखी गडद केले आहे. राजमार्ग तोही आडमार्गा ऐसा, वाटत असे जैसा तस्करासी. उजाडता दिन रात्र झाली ऐसे, साच वाटे जैसे निशाचरा. तामसी बुद्धीचे अगदी थोडक्यात विवेचन करून स्वामींनी असं म्हटलं आहे की धर्मकार्य करायला रात्रीची वेळ योग्य असते का हे जसे विचारायला सुद्धा नको, त्याप्रमाणे तामसी बुद्धी कशी आहे हे सुद्धा विचारायला नको.
तामसी ती बुद्धी जाणावी अर्जुना, पुसावया कोणा नको येथे. काय उक्त होय रात्रीचा समय, दिन धर्मकार्य करावया. बुद्धीला धृतीची जोड असल्याशिवाय तिची सिद्धी होत नाही. म्हणून या नंतर धृतीचा विचार सुरू झाला आणि या धृतीचा विचार आपण उद्याच्या भागात बघूया. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम तत्सत.